नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन झालेलं आहे. आता बरेच शेतकरी कामाला सुद्धा लागलेले आहेत. तर पुढील अपडेट काय राहणार सर आता?
आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. मी इकडे कोल्हापूरकडे आलेलो आहे.
हो हो.
इकडे देखील सूर्यदर्शन झालं कोल्हापूरकडं.
हां हां.
तर शेतकऱ्याला सांगा की आता काय करा, आठ नऊ तारखेच्या आत कामं करून घ्या.
हं. हां हां.
नऊ तारखेमध्ये आणखीन बारा दिवस कामं करायला वेळ आहे.
हो.
सोयाबीनच्या फवारण्या करून घ्या.
हो.
जिथं ज्यांची सोयाबीनमध्ये पाणी साचले नाही त्यांना म्हणा सुपर फॉस्फेट फेका, तिथं पाणी आटून जाते.
हां हां हां.
कापसात पाणी साचलं असेल तर त्याचं सुपर फॉस्फेट फेका, तिथलं कापूस एकदम चांगला येते, जळत नाही.
हो का?
आणि जर ओंबळत असेल तर काय करा, बुडाच्या कापसाच्या बुडाला पाय द्या, त्यांना काय होतं ती मर थांबती.
हां हां. हो.
आणि शेतकऱ्याला म्हणा नऊ तारखेच्या आत, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यात नऊ तारखेला वरुण राजाचं परत आगमन होणार आहे.
हां हां हां. हं. हो का?
मग त्याचं आगमन तुम्हाला सुरुवातच सांगतो ते नऊ नऊ तारखेला नऊ दहा म्हणजे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या भागामध्ये काय होणार आहे, नऊ पासून नऊ दहा अकराला सुरुवात होणार आहे पावसाला.
हां. हं. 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 नऊ, दहा, अकराला पावसाला सुरुवात होणार चांगल्या स्वरूपात.
त्या पट्ट्यामध्ये कोणत्या,
हां. नऊ नऊ, दहा, अकरा.
सातारा, सांगली, सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी आणि बीड, बीड जिल्हा एक काही भाग,
हं. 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 हां, हां. हां. या भागात समजा चांगला पाऊस होणार नऊ, दहा, अकरा.
जामखेड तालुका. नऊ दहा अकराला सुरुवात होणार.
हां, हां.
मग लगेच काय होईल, अकरा बारा तेराला पुन्हा राज्यात ते पाऊस पुन्हा आणखीन वाढत जाणार, पुन्हा विदर्भाकडे येणार.
हो का?
हो, मग अकरा मग बारापासून तर मग आपण सांगितलेलं होतं ना बारा ते सोळा, तर मग सगळीकडे वेगवेगळ्या भागात पडत जाईल.
हां, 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 हां. आता सर बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत होते की सरांपासून आता पुढील ऑगस्ट महिन्याचा सविस्तर अंदाज काय राहणार, म्हणजे ऑगस्टमध्ये किती तारखेपर्यंत किती ता किती तारखेपासून किती तारखेपर्यंत खंड आहे आणि किती तारखेपर्यंत म्हणजे कसे पाऊस बरसणार आणि कोणकोणत्या तारखेंना बरसणार, त्याबद्दल एक
मग हे आता आता हे सांगितलं ना, नऊ तारखेला इकडल्या भागातून सुरू होणार, दक्षिण महाराष्ट्रातून पाऊस सुरू होणार आहे.
हो. आणि सर त्यानंतर पुढे?
पुढे नंतर काय होणार, मग ते बारा सोळा तारखेपर्यंत वाढत जाणार आणि तिकडे पुन्हा आपलं नगर जिल्हा, नाशिक, इकडे विदर्भाकडे येणार, पूर्व विदर्भाकडे येणार.
हं. हं. हो, हो, हो.
आणि तोपर्यंत शेतीचे कामे करून घ्या. पण हे आजपासून सुद्धा ना काही भागात ना आज उद्या समजा अठ्ठावीस एकोणतीस ह्या दोन दिवसात काय होईल, दुपारनंतर आता ऊन पडले पण दुपारनंतर स्थानिक वातावरण तरुण अर्ध्या घंट्याचा पाऊस पडणार आहे, अर्धा तास एक तासाचा भाग बदलत.
हं. हां. हो का?
सर सर काल खूप ढगाळ वातावरण होतं, परंतु पाऊस रिमझिम स्वरूपाचा होता. म्हणजे काही भागात नाही होता, काही भागात नाही उघडीप मिळाली होती, परंतु सूर्यदर्शन नव्हतं झालं. म्हणजे आज सूर्यदर्शन सकाळीच झालेलं आहे.
हो हो.
तर आता सर हे जे बरेच शेतकरी असे म्हणत होते की बुवा आमचे तणनाशके मारणे चालू आहे सोयाबीनवरती, तर हे वाऱ्याचा जे वेग आहे ते कधी कमी होणार बुवा?
आता उलट वारं सुटणार आहे, त्याच्यामुळे आता वाऱ्याचा वेग सध्या कमी नाही होत आता.
हो का? म्हणजे पाच सात दिवस लागेलच याला मग कमी व्हायला.
हो.
आणि सर तुम्ही बऱ्याचदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून जायकवाडी धरणाबद्दल सांगितलं आहे. तर काल मी एक व्हिडिओ बघितला तर एक्क्याऐंशी टक्क्याच्या वर गेलं वाटते ते.
पाणी सोडलं ना त्याचं.
हो का?
हो.
हां हां. तर सर आता शंभर टक्के कधी होणार समजा ते तुमच्या माध्यमातून सांगायचं म्हटलं तर?
हा,
शंभर टक्के
शंभर टक्के आता ऑगस्टमध्ये भरून जाईल ना.
ऑगस्टमध्ये होऊन जाईल का?
हो, शंभर टक्के.
हां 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 हां. मात्र सर आता हे पुढील समजा दोन तीन दिवस राहिलेले आहे, समजा एकतीस तारखेपर्यंत.
एक तारखेपर्यंत काय होणार आहे, विखुरलेलं स्वरूपाचं स्थानिक वातावरण करून पाऊस पडणार आहे.
हो का? मग सर हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे समजा आता एकतीस तारखेपर्यंत?
हे तर हे सगळीकडे थोडं थोडं पडणार आहे, म्हणजे सगळ्या त्यामध्ये तुरळक तुरळक येणार आहे. ऊन पडल्याच्या नंतर तुरळक ठिकाणी.
हं, हं. हो का? समजा आज या भागात पडला तर उद्या दुसऱ्या भागात पडेल.
हो, भाग बदलत पडेल पण वेगवेगळ्या भागात पडणार.
हो का? बरं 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 बरं. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.